दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्याला जीवनामध्ये असं कधीकधी वाटतं बघा की परीक्षा आहेत किंवा संकटं आहेत किंवा इतर आपल्याला कठीण प्रसंगांना तोंड द्यावं लागत नाही, हे कधी संपतच नाही. आणि कधीकधी असं वाटतं की यशाच्या जवळ गेलो तर आता आपल्याला यश मिळणारच आहे, आणि तरी पुढे गेल्यावर असं वाटतं नाही, अजून अजून थोडं दूरच राहिलेलं आहे. असं जीवनामध्ये आपल्याला कधीकधी वाटतं बघा. काही काही ट्रॅकर्स असतात किंवा आपण कधीकधी कुठे फिरायला जात असताना अगदी जवळ आलं जवळ आलं असं आपण म्हणतो, परंतु अजून थोडंसं अंतर राहिलेलंच असतं. एक डोंगर पार केला आणि असं वाटतं आता संपलं, परंतु समोर अजून एक डोंगर उभा असतो. सांगण्याचं तात्पर्य आहे की जीवनामध्ये हे कधी संपत नाही. आणि ह्यासाठीच की आपल्याला आध्यात्मिक जीवनातसुद्धा तेच आहे बघा, की येशूच्या रूपाने देवाने त्याचं राज्य जे आहे ते आपल्याला दिलं. त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला ह्या जगामध्ये यावं लागलं. त्यांनी वधस्तंभावर प्राण दिला, तो पुनरुत्थित झाला आणि ह्याद्वारे त्याने सैतानाचं जे मरणाचं राज्य आहे ते नष्ट केलं आणि त्यावर त्यांनी विजय मिळवला. आणि आपण सर्वजण सार्वकालिक जीवनामध्ये जाणार आहोत. परंतु हे कधी होणार आहे? ज्यावेळेस येशू ख्रिस्त परत येणार आहे, तो आपल्याला परत घेऊन जाणार आहे. परंतु तो पर्यंतचा जो काळ आहे तो अरे अजून थोडंसं बाकी आहे, ह्यातला आहे तो, की अजून आलोय जवळ आपण, पण अजूनही थोडंसं अंतर अजून चालायचं आहे. ह्या हा फरक त्याच्यामध्ये आहे. आणि आपल्याला लूक बघा, लूक दहाव्या अध्यायामध्ये ज्यावेळेस शिष्य त्याच्याकडे आनंदाने आले आणि सांगितलं, तुमच्या नावाने आम्हाला आता भूत वश होतात, आम्ही भूत काढू शकतो. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना सांगितलं की आनंद मानू नका, कारण सैतानाला मी विजेसारखा आकाशातून पडताना बघितलंय. लूक टेन यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे. याचा अर्थ सैतान आहे, ह्या आमच्या अजून थोडंसं बाकी आहे, ह्या परिस्थितीमध्ये सैतान आम्हाला त्रास देणार आहे, तो आमच्या परीक्षा घेणार आहे, कठीण काळ आणणार आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलं तुम्हाला काही होणार नाही. परंतु तरीसुद्धा अनेक त्याच्या शिष्यांना शेवटी मरणाची शिक्षा भोगावी लागली. ह्या जीवनामधून लक्षात घ्या की जरी शारीरिक मरण आलं, सैतान तो देईल, परंतु आम्हाला सार्वकालिक जीवन आहे, कारण त्यावर प्रभू येशू ख्रिस्ताने विजय मिळवलेला आहे. आम्हाला त्याच्या प्रीतीपासून सैतानसुद्धा विभक्त करू शकत नाही, वेगळं करू शकत नाही. आणि जीवनामध्ये हे सर्व आम्हाला ह्यातून जावं लागणार आहे, परंतु लक्ष आपलं सार्वकालिक जीवनावर ठेवायचं आहे, कारण त्याच्या प्रीतीपासून आम्हाला कोणीही वेगळं करू शकत नाही. कधीकधी असे वाटेल की सैतान जिंकत आहे, परंतु लक्षात ठेवा की हे युद्ध प्रभू येशू ख्रिस्ताने अगोदरच जिंकून टाकलेलं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरास पत्र ह्याचा आठवा अध्याय आणि एकोणचाळीसावं वचन, Romans chapter eight and verse thirty nine. आकाश पाताळ किंवा दुसरी कुठलीही सृष्ट वस्तू ख्रिस्त येशू आपला प्रभू याच्यामध्ये जी देवाची आपल्यावरील प्रीती आहे तिच्यापासून आपल्याला वेगळे करावयास समर्थ होणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.